न शिजवता न घाटा करता आज आपण साबुदाणा आणि बटाटा यापासून मस्त अशी कुरडईची रेसिपी पाहूया. ही कुरडई बनवायला अतिशय सोपी आहे, झटपटही होते. एकदा बनवून वर्षभरासाठी आपण ही वाळवण रेसिपी खाऊ शकतो. नमस्कार, मी सुरेखाने आपल्या देवदर्शन किचनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. तर कुरडई बनवण्यासाठी या ठिकाणी मी 1 कप साबुदाणा घेतलेला आहे, 1 ग्लास भरून. तुम्ही वाटीने, कपाने किंवा ग्लासनेही हा साबुदाणा घेऊ शकतात. जेवढ्या कुरड्या बनवायच्या आहे तेवढ्या. वजनी हा साबुदाणा पाव किलो आहे. साबुदाणा आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. जसं आपण खिचडीसाठी साबुदाणा स्वच्छ धुवून घेतो ना, त्या पद्धतीने साबुदाणा हा 2 पाण्याने धुवून घेतलेला आहे. आता त्याच ग्लासने पाणी घेतलेलं आहे, पाणी टाकून घेते. आता साबुदाणा भिजण्यासाठी यावरती 1 इंच पाणी येईल इतपत पाणी यावरती राहू द्यायचं आहे. आता झाकण ठेवते आणि 6 ते 7 तासासाठी हा साबुदाणा आपल्याला छान असा मऊ होईपर्यंत भिजून घ्यायचा आहे. संध्याकाळी पाहूया, साबुदाणा मस्त छान असा भिजलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आता ह्या पातेल्यामध्ये त्याच ग्लासाने 1 ग्लास पाणी घेतलेलं आहे. यामध्ये आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे. साधारण अर्धा चमचा मीठ टाकून घेतलं. पाण्याला खडखडून अशी उकळी काढून घ्यायची आहे. असं पाणी उकळलं का आता गॅस बंद करते आणि हे पाण्यामध्ये साबुदाणा टाकायचा आहे किंवा त्या भिजलेल्या साबुदाण्यामध्ये हे उकळतं पाणीही आपण टाकून घेऊ शकतो. अशा प्रकारे हा साबुदाणा पूर्ण मोकळा करून पाण्यामध्ये टाकून घेतलेला आहे. रात्रभर असाच पाण्यामध्ये हा साबुदाणा आपल्याला भिजत राहू द्यायचा आहे. आता आपण सकाळी भेटूया. सकाळी साबुदाणा भिजत घातला, रात्री तो गरम पाण्यामध्ये घातला, तर आता दुसऱ्या दिवशी सकाळी मी तुम्हाला हा साबुदाणा दाखवत आहे. मस्त अतिशय मऊ असा हा साबुदाणा झालेला आहे. पाव किलो साबुदाण्यासाठी या ठिकाणी मी अर्धा किलो बटाटे घेऊन स्वच्छ धुवून मस्त मऊ होईपर्यंत शिजवून घेतलेले आहे. बटाटे सोलून घ्यायचे आहे. तुम्ही यापेक्षा बटाटे थोडे जास्तही टाकू शकतात, काही हरकत नाही, पण मी पाव किलो साबुदाण्यासाठी या ठिकाणी अर्धा किलो बटाटे घेतलेले आहे. बटाटे संपूर्ण हे सोलून घेतलेले आहे. त्यानंतर जी आपल्याकडे पुरण चाळण्याची चाळण असते ना, ती चाळण घ्यायची आहे. खाली पसरट भांडं ठेवून घेतलेलं आहे. पसरट भांड्यावरती चाळण ठेवलेली आहे आणि त्यामध्ये हा भिजलेला साबुदाणा टाकून घेते. एखादी मॅचर घ्यायचं आहे किंवा नसेल तर तांब्या, ग्लास काही पण घेऊ शकतात आणि त्याच्याने हा साबुदाणा अशा पद्धतीने आपल्याला मॅच करून घ्यायचा आहे. जसं आपण पुरण चाळतो ना, तशाच पद्धतीने हा साबुदाणा आपल्याला चाळून घ्यायचा आहे. अशा प्रकारे हा चाळणीच्या आतून निघत असतो साबुदाणा. संपूर्ण हा साबुदाणा आता चाळून घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकतात काही साबुदाणा शिल्लक नाही, पूर्णपणे हा चाळला गेलेला आहे.
ह्या प्रकारे आता घेतलेले हे अर्धा किलो बटाटे आपल्याला अशाच प्रकारे चाळणीवरती चाळून घ्यायचे आहे. बटाटे असे थोडे मीडियम साईजचे घेतले ना ते पटकन शिजतात. बटाटे फक्त आपल्याला अतिशय मऊ शिजलेलेच वापरायचे आहे. ह्या पद्धतीने बटाटे सुद्धा संपूर्ण आपल्याला हे मॅच करून घ्यायचे आहे मॅचरने. तरी मैत्रिणींनो, ही कुरडई बनवायला अतिशय सोपी आहे. कुणीही अगदी सहज ही कुरडई बनवून घेऊ शकतात, कितीही प्रमाणात असो. आता साबुदाणा आणि बटाटा आपण पूर्णपणे हा चाळून घेतलेला आहे. चाळणीला अशा प्रकारे थोडं मिश्रण चिटकलेलं आहे तर हाताने काढून घेते. एकदम स्मूथ असं हे मिश्रण झालेलं आहे. आता या मिश्रणामध्ये आपल्याला मीठ टाकायचं आहे. तर आता पाव चमचा मीठ टाकते. सुरुवातीला आपण अर्धा चमचा मीठ वापरलेला आहे साबुदाणा भिजते वेळेस. मी फक्त मीठ टाकून घेते. तुम्हाला जर का हवं वाटल्यास तर यामध्ये मिरची पावडरही टाकून घेऊ शकतात किंवा जिऱ्याची पावडरही टाकू शकतात. अख्खं जिरं हे टाकायचं नाही, नाहीतर कुरडई बनवताना हे अडेल आणि कुरडई व्यवस्थित अशी होणार नाही. जिऱ्याची पावडरचाही तुम्ही वापर करून घेऊ शकतात. संपूर्ण हे छान असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मिक्स झाल्यानंतर आता हात स्वच्छ धुवून घेते. त्यानंतर या ठिकाणी मी साचा घेतलेला आहे कुरडई बनवण्याचा आणि जाड जी चकती असते ना ती प्लेट लावून घेतलेली आहे. तेल वगैरे काही लावायची गरज नाही साच्याला. तेल न लावता असंच हे मिश्रण आपल्याला भरायचं आहे. फक्त साच्यामध्ये मिश्रण भरताना हे दाबून भरायचं आहे, म्हणजे यामध्ये हवा राहत नाही आणि कुरडई जेव्हा आपण बनवतो ती कुठेही तुटत नाही, एकसारखी अशी छान कुरडई होत असते. साचा भरून घेतलेला आहे असं थोडा दाबून आता साचा बंद करते. तर खाली प्लास्टिक सीट आथरून घेतलेली आहे आणि प्लास्टिक सीटवरती अशा प्रकारे ह्या मस्त कुरडया मी तुम्हाला बनवून दाखवते. तुम्ही पाहू शकतात मैत्रिणींनो किती छान या कुरडया होत आहे, कुठेही तुटत नाही, एकसारखे अशा न शिजवता न घाटा करता किंवा न काहीही दळता मस्त अशी ही कुरडई होत असते. तर तुम्हाला हव्या तेवढ्या प्रमाणामध्ये तुम्ही ह्या कुरडया बनवून एकदाच्या बनवल्या का वर्षभरासाठी तुम्हाला ह्या कुरडया खाता येतात. कुठेही अडकत नाही, तुकडेही पडत नाही आणि रंगही मस्त असा कुरडईचा दिसत आहे. तर अशाच प्रकारे ह्या संपूर्ण मिश्रणाच्या ह्या कुरडया मी बनवून घेतलेल्या आहे.
किती सोपी पद्धत आहे ना ही कुरडई बनवण्याची, सहज अगदी कुणीही करू शकतील. तर मैत्रिणींनो, अशाच प्रकारच्या कुरडया तुम्ही सुद्धा करून पहा आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्स करून नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडल्यास तर आपल्या देवदर्शन किचन चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ह्या कुरडया सर्व झाल्यानंतर मी मस्त 2 दिवस कडकडीत उन्हामध्ये वाळून घेतलेले आहे आणि तिसऱ्या दिवशी तुम्हाला अशा दाखवत आहे, अशा प्रकारे झालेले आहे. त्यानंतर कुरडई आता तुम्हाला तळूनही दाखवते. तेलामध्ये कुरडई सोडताच का अशी जास्तही प्रमाणामध्ये ही कुरडई फुलत नसते, पण खायला अतिशय छान अशी लागते, मात्र एकदम कुरकुरीत आणि खुसखुशीत लागते. फक्त ही कुरडई बनवताना ज्या प्लेटी असतात ना साच्यामध्ये जाड आणि बारीक असते, तर बारीक प्लेटीचा वापर करू नका, जाडच प्लेटचा वापर करा. बारीक जर का कराल तर ही कुरडई तळल्यानंतर थोडीशी लालसर होते, बारीक असली तर. जाड असली तर छान अशी तळली जाते. तर अशाच प्रकारे मी तुम्हाला काही कुरडया ह्या तळून दाखवते. जरी जास्त प्रमाणामध्ये फुलत नसतात तरी चवीला छान अशा लागतात आणि बनवायलाही सोपी आहे. तुम्ही नक्कीच ट्राय करून पहा, तुमच्या घरातील सर्वांनाच आवडतील ह्या कुरड्या अशी माझी खात्री आहे. तर अशा प्रकारे 4 ते 5 कुरड्या ह्या तळून घेतलेल्या आहे. चवीला अप्रतिम लागणाऱ्या अतिशय सोप्या आणि झटपट होणाऱ्या ह्या कुरडया अशा प्रकारे दिसत असतात. मग मैत्रिणींनो, तुम्ही सुद्धा करून पहा. पुन्हा भेटू नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत नमस्कार आणि व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहिला त्याबद्दल मनापासून धन्यवाद.